आठवत असेल, पर्यावरणाशी विसंगती असणारा विकास जर तुम्ही करणार असाल तर त्याची शिक्षा ही तुम्हालाच त्या ठिकाणी भोगावी लागेल, अशा प्रकारचं. त्याच्यामुळे ह्या उपलब्ध पाण्याचा संतुलित विकास करता, मानवी विकासाकरता चांगल्या पद्धतीनं कसा उपयोग करता येईल हे आज आपल्या सगळ्यांसमोरचं एक मोठं चॅलेंज आहे. आणि ते चॅलेंज जर करायचं असेल तर कायदेशीर नियमनाकडे पण आपण बघितलं. अनेक कायदे आपल्या देशामध्ये झाले आणि त्या कायद्यामध्ये ह्या पाण्याचं नियमन करणारा पण एक कायदा झालेला आहे. परंतु बहुतेक हा कायदा केला आपण आणि त्याच्यासाठी विसरून गेलो असं आपल्या महाराष्ट्राच्या सरकारचं झालेलं आहे. सिंचन कायदा 1976 साली महाराष्ट्र विधिमंडळात हा कायदा पारित झाला आणि ह्या कायद्याचे नियमच बनवले नाही आणि नियम बनवले नाही म्हणून हा कायदा अंमलात आहे का नाही ह्याचीच गॅरंटी देता येत. पण पाणीपट्टीची आकारणीचे दर सरकार याच कायद्यामधल्या तरतुदीचा आधार घेऊन पाणीपट्टीचे दर त्या ठिकाणी निश्चित करतं, त्याच्या आधारे पुढच्या सगळ्या कमांड एरिया <coughs> डिक्लेअर करतं. परंतु त्या ठिकाणी जे आहे ते मोठी गोष्ट आहे की कमांड एरियामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत सिंचन प्रकल्पाखालच्या त्यांच्याकडून जास्त सारा वसुली सरकार करतं, त्यांच्याकडून रजिस्ट्रीसाठी जास्त मुद्रांक शुल्क घेतं. ह्याच कायद्याच्या आधारे सगळे कर सरकार वसूल करतं, पण या कायद्याच्या आधारे जो शेतकऱ्याला पाण्याचा अधिकार मिळालेला आहे ते पाण्याचा अधिकार मात्र द्यायला तयार नाही. या कायद्यामध्ये दोन महत्त्वाच्या तरतुदी आहेत. अपुरा आणि अनियमित पाणी पुरवठा जर झाला आणि त्यामध्ये पिकं जळाली तर त्याची संपूर्ण नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी पाटबंधारे खात्यावरती आहे. शेतकऱ्याची पीक नुकसान भरपाई देणं, याचा अर्थ वॉटर राईट, पाण्याचा हक्क हा या कायद्याने मान्य केला. मी अभिमानानं सांगतो, देशभरातल्या सर्व राज्यांचे इरिगेशनचे कायद्याचा मी अभ्यास केला की या महाराष्ट्राच्या कायद्याला समकक्ष कुठला कायदा कुठल्या राज्यामध्ये आहे का? एकाही राज्यामध्ये याला समांतर कायदा नाही. एकाही राज्यामध्ये अशा प्रकारचा शेतकऱ्याचा पाण्याचा अधिकार हा सुरक्षित ठेवलेला नाही, हे मी आवर्जून आपल्याला सांगतो. महाराष्ट्र पुरोगामी आणि शेतकरी आंदोलनामध्ये अग्रेसर असल्याची गोष्ट जी आहे ती ह्याच्यामध्ये दिसते. जरा महाराष्ट्राच्या इतिहासाकडे जर आपण नजर टाकली तर आमच्या महान लोकांनी हेच काम केलेलं आहे. पाण्याबद्दल सामुदायिक शहाणपणानं वापर करण्याचा निर्णय ज्या समाजामध्ये राहिलेला आहे त्याच समाजानं प्रगती केली.
मी अभिमानानं सांगतो की राजर्षी शाहू महाराज राधानगरी धरण डोंगरामध्ये बांधायचे आणि त्या नदीचं पाणी आपल्या गावाच्या दाराशी आलं पाहिजे, पाहिजे तेव्हा त्या आपल्या बंधाऱ्यामध्ये पाणी साठवता आलं पाहिजे. हे कोल्हापुरी बंधाऱ्याचं मॉडेल जे आहे, हे मॉडेल या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी हे निर्माण केलेलं आहे, हे अभिमानानं सांगावंसं. गोऱ्या इंग्रजांना पाण्याकरता अर्जव करताना नाकाला नळ येतील. जे वर्णन महात्मा फुलेंनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये सिंचन व्यवस्थेचं केलेलं आहे, तेच सिंचन व्यवस्थेचं वर्णन आज देखील यथार्थपणे लागू आहे. युरोपातील सावकाराला महामूर व्याज देण्याच्या उद्देशानं गोऱ्या सरकारनं धरणं बांधली. जागतिक बँकेला महामूर व्याज देण्यासाठी आम्ही धरणं बांधलेली आहेत का आणि त्याच्या पाण्याचा अधिकार शेतकऱ्यांना मिळणार का नाही, हा प्रश्न महात्मा फुलेंच्या शेतकऱ्याच्या आसूडमध्ये जो आहे तो आज देखील या ठिकाणी लागू आहे. अहिल्याबाई होळकर ज्यांनी सामुदायिक पाणी वापर कसा असला पाहिजे ह्याचं स्वतःच्या परिश्रमातून उदाहरण घालून दिलं. या महाराष्ट्रामध्ये गिरणा आणि पांझरा नद्यावरती एक फड पद्धतीचे बंधारे, त्या फड पद्धतीच्या बंधाऱ्यामध्ये गाव नियंत्रित लोकशाही पद्धतीची एक सिंचन व्यवस्थापन पद्धती अहिल्याबाई होळकरांनी राबवली की नदीमध्ये घोड्याच्या नाल्याच्या आकाराचा बांध टाकायचा, पाणी वळवायचं, गावच्या शिवारातून फिरवायचं आणि उरलेलं पाणी पुन्हा नदीमध्ये सोडून द्यायचं. हे जे भिजणारं क्षेत्र असेल त्या भिजणाऱ्या क्षेत्रामध्ये गावातल्या प्रत्येक कुणब्याचा वाटा त्याच्यामध्ये असेल, तो <clears throat> हा वाटा त्याच्यामध्ये सुनिश्चित केला आहे. कुठली पिकं घ्यायची त्याच्याबद्दलचा निर्णय ह्या सगळ्या कुणब्यांची पंच कमिटी करेल आणि ती पंच कमिटी त्याप्रमाणे पीक पेरा ठरवेल की भुईमुग कुठं पेरायचा, तूर कुठं पेरायची आणि त्याला पाणी देण्याकरताची जबाबदारी हे पाटकरी नेमून त्या ठिकाणी दिली जाईल आणि त्या पाटकऱ्याला उत्पादकतेच्या आधारे त्याचा मोबदला आणि मेहनताना दिला जाईल. हे एवढं शहाणपणानं ही केलेली फड पद्धती 200-250-250 वर्षे ही ग्रामीण जनतेच्या सामुदायिक शहाणपणावर कार्यरत राहिली. गावात राजकारण काही जरी झालेलं असेल पण फडाच्या बाबतीमध्ये कोणी फोडतोड करायची भानगड त्या ठिकाणी केली नाही. 250-300 वर्षाची ही फड पद्धती इंग्रजांच्या काळामध्ये तिचा थोडा मोडतोड झाला, परंतु या जगभरामधलं ह्याच्या तोडीचं फार मोजकी उदाहरण आहे. या देशाचा इतिहास जर तुम्ही बघितला तर कावेरी नदीवरती चोल राजांनी ग्रँड ॲनिकट कल्लनाई डॅम नावाचा डॅम बांधलेला आहे आणि तो डॅम 1212व्या शतकामध्ये त्या ठिकाणी 1200 वर्षापूर्वी बांधलेला आहे. आणि त्या कल्लनाई डॅम फक्त 8 फुटाचा तो डॅम होता आणि त्या 8 फुटाच्या डॅममधून 50,000 हेक्टर भात शेतीला हे पाणी मिळत राहिलं. एका इंग्रज अधिकाऱ्यानं त्या डॅमची उंची 8-9 फुटावरून 15 फूट केली आणि आज देखील तो डॅम, कल्लनाई डॅम हा कार्यरत आहे. कधी पर्यटनाला गेला तर बाकी मंदिराची गोपुरं बघण्याबरोबर जरूर हा कल्लनाई डॅम आणि कावेरी इरिगेशन सिस्टीम जी सगळ्यात पुरातन आणि अग्रेसर राहिलेली आहे, हे आवर्जून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघून घ्या. हा भारताच्या सिंचनाचा इतिहास आहे. पण हे सिंचनाचा इतिहास आमच्या देशातील जनतेच्या गरजा ओळखून त्याला अनुरूप पद्धतीनं विकसित करणं हे आम्ही करत नाही. हे आम्ही करतो इम्पोर्टेड आहे का आणि ते प्रिस्क्राईब्ड आहे का, वर्ल्ड बँक आणि IMFने प्रिस्क्राईब केलेलं आहे का, त्याच्या आधारे आम्ही आमची पॉलिसी याच्यामध्ये सगळी मेल आहे. आणि त्याच्यामुळं पाण्याचं खाजगीकरण म्हणजे काय करायचं की पाणीपट्टी नियम सरकारनं केला की पाणीपट्टी वसुलीतूनच तुमच्या कालव्यांची दुरुस्ती झाली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये रस्ते बांधकामाकरता म्हणजे जालना 192 किलोमीटर जालना नांदेडसाठी 15,000 कोटी रुपये सरकारजवळ आहेत. नागपूर मुंबई समृद्धीसाठी 48,000 कोटी रुपये आहेत. पण जो जायकवाडीचा कालवा दुरुस्त करण्याकरता 1,500 कोटी रुपये ते मात्र खर्चायला नाही, ज्याच्यामुळं GDP तुमचा वाढेल, ज्याच्यामधून तुमचं उत्पन्न वाढेल, तुमची उत्पादकता वाढेल आणि तुमच्या घरामध्ये उत्पन्न येईल, तुमची हात पसरण्याची गरज राहणार नाही. अशा गोष्टीकरता सरकार पैसे खर्च करायला हात आखडतंय. ही गोष्ट जी आहे, ही बाजू जी आहे, आपण नीटपणानं ह्याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. पाण्याचा उपयोग हा पाणी जे आहे हे कशा प्रकारची रचना आहे, जी इरिगेशन सिस्टीम आमच्या देशामध्ये इंग्रजांनी निर्माण केली त्या इरिगेशन सिस्टीमबद्दल जरा विचार करा. 70,000 कोटीबद्दल बोलतात लोक, पण माझं म्हणणं आहे 70,000 कोटी नाही, 1.25 लाख कोटीचा हा विषय आहे महाराष्ट्रासाठी. आणि हे 1.25 लाख कोटीचा डोलारा जो इरिगेशन पाटबंधारे खात्याचा आहे कसा काम करतो, त्याचे लाभार्थी नेमके कोण आहेत, खरोखरच शेतकरी त्याच्यामधलं लाभार्थी आहे का, आणि ती हे संबंध इरिगेशन सिस्टीम राबवली कशी जाते. मी तुम्हाला सांगतो की याचा जर बारकाईनं अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की या 1.25 लाख कोटी रुपयाच्या इरिगेशन सिस्टीमचे एक नंबरचे लाभार्थी जर कोणी असतील तर ज्यांचं सिमेंट खपलं आणि ज्यांचं स्टील खपलं ते कॉर्पोरेट घराणे, त्यांचं सिमेंट आणि स्टीलला बिनबोभाट मार्केट मिळाल्यामुळं ते एक नंबरचे लाभार्थी. दोन नंबरचे लाभार्थी जे बडे कंत्राटदार, ज्यांनी ते अभियंते विजय पांढरे यांनी आरोप केल्याप्रमाणे कॉस्ट एस्कलेट करून किमतींची अव्वाच्या सव्वा वाढ करून ज्यांनी गलेलठ्ठ कंत्राटं बळकावली, त्या कंत्राटदार कंपन्या हे दोन नंबरचे लाभार्थी. तीन नंबरचे लाभार्थी आहेत ज्यांनी जे पांढरपेशे तंत्रशहा ज्यांनी साहेबाच्या मर्जीप्रमाणे कालवे वळवले, साहेबाच्या मर्जीप्रमाणे धरणांच्या जागा ठरवल्या आणि साहेबाच्या राजकारणाला हातभार लावण्याकरता आपलं अभियांत्रिकी तंत्रज्ञान पणाला लावलं, ते पांढरपेशे तंत्रशहा हे जे आहेत हे त्याच्यामधले 3 नंबरचे लाभार्थी. मी अनेकदा म्हणतो याच्यामध्ये शेतकरी हा लाभार्थी नाहीच हो. शेतकरी असलाच तर त्याच्यामध्ये धारातीर्थी आहे. कधी जमीन गेली म्हणून धारातीर्थी आहे, तर कधी पिकं करपली म्हणून त्या ठिकाणी धारातीर्थी आहे. अशी त्याच्यामधली शेतकऱ्यांची अवस्था आहे. साखर कारखानदारांचं राजकारण जरूर काही त्या ठिकाणी पोचलं गेलेलं आहे, पण ती साखर कारखानदारांच्या राजकारणाची सद्दी ती आता कधीच संपलेली आहे आणि त्यामुळं त्यांचं ऱ्हास पर्व हे त्या ठिकाणी चाललेलं आहे. स्त्रियांची जर गोष्ट घेतली तर बागायत क्षेत्रामध्ये प्रचंड वाढलेल्या हुंड्यामुळे जाणाऱ्या हुंडाबळी आणि कोरडवाहू भागामध्ये डोसक्यावरचा हंडा उतरला नाही म्हणून पाण्याचे बळी, या दोन्ही बाजूला या स्त्रिया ज्या आहेत त्या बागायत भाग असो का कोरडवाहू भाग असो त्याच्यामध्ये पराभूत त्या ठिकाणी. दलित आणि पाण्याचा हक्क त्यांना दोन्ही ठिकाणी राहतो. आदिवासी आणि भटके विमुक्त हे कायमच विस्थापितांच्या तांड्यामध्ये त्या ठिकाणी राहिले. हे महाराष्ट्रातल्या सिंचन विकासातून निर्माण झालेली एक सामाजिक परिस्थिती आहे भाऊसाहेब. ह्या परिस्थितीला बदलण्याकरता एक मोठ्या प्रकारची गोष्ट करणं आवश्यक आहे. मुंबईमध्ये गेलेले बहुतांश गरजवंत जे आहेत ते गरजवंत तर आहेतच, त्याचबरोबर ते जलवंचित लोक आहेत, ज्यांचा पाण्याचा अधिकार नाकारला गेलेला आहे. त्या उस्मानाबाद असतील, जालना असेल, मराठवाडा असेल, जिथं पाण्याचा अधिकार नाकारले गेलेले लोक आहेत ते सगळ्यात जास्त त्या मुंबईच्या आंदोलनामध्ये आहेत. याकडं पण आपण जरा डोळसपणानं या ठिकाणी बघावं. त्याच्यामुळे या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं आर्थिक सामाजिक पटल जर बदलायचं असेल तर पाण्याचं समन्यायी वाटप आणि त्या समन्यायी आणि समान हक्कानं वाटप हे त्याच्यामध्ये आवश्यक आहे. जायकवाडीच्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस पिटिशन दाखल केलं, 4 लोक आम्ही पाणी मागणारे होतो आणि 42 लोक हे पाणी देऊ नका म्हणून त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलं. 4 जण होतो, मी होतो, <clears throat> Prashant बाबा आमदार होते, आमदारांनी वकील लावला होता. आता वकील लावायची माझी काय ऐपतच नव्हती, म्हणलं असेल तेवढं आपलंच करू, अर्धा मुर्द वकिलीचं काय ज्ञान असेल त्या ठिकाणी.
यारा जाधव होते, बिचारे बेडवर असायचे, त्याच्यामुळे ते पत्र पाठवून द्यायचे. दुसरा एक अभिजित होता, कधी यायचा कधी नाही. 4 लोक आम्ही पाणी मागणारे होतो. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित केला की या महाराष्ट्रामध्ये इंग्रज सरकारने एक ब्लॉक सिस्टीम चालू केली. त्या ब्लॉक सिस्टीमचा अर्थ काय होता की धरणामध्ये पाणी असो नसो, ठराविक भागासाठी ऊसाचे ब्लॉक म्हणून त्या ठिकाणी मंजुरी असेल आणि त्या भागाला 15 दिवसाला पाण्याचं रोटेशन चालूच राहील, त्या पाण्याच्या रोटेशनला धक्का लावायचा नाही. मी म्हणलं ज्यावेळेस हा 76चा सिंचन ॲक्ट कायदा केला त्यावेळेस हे नगर जिल्ह्यामधले, नाशिकमधले ब्लॉक सिस्टीम जे आहे, ही ब्लॉक सिस्टीम जी कालबाह्य झाली, जी कायद्यानं रिपील केलेली आहे, ती कशी काय तुम्ही त्या ठिकाणी चालू केली? चवताळून आले सगळे. म्हणले नाही नाही, ह्याच्याबद्दल प्रश्न करता कामा नये. म्हणलं प्रश्न करता कामा नये, अगोदर याला रिपील त्या ठिकाणी केलं पाहिजे, त्याच्याशिवाय मराठवाड्याचं पाणी समन्यायी जे आहे, आपण पाणी काय मान्य केलं, धोरण आठमाहीचं मान्य केले, धोरण आठमाहीचं धोरण तुम्ही मान्य केले. मला सांगा, या मराठवाड्यामधला, विदर्भामधला कुठलाही सिंचन प्रकल्प घ्या, कापूस लागवडीकरता शेतकऱ्याला पाणी मिळालेलं आहे असा एक सिंचन प्रकल्प मला दाखवा ज्याच्यामध्ये कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादकाला दुष्काळामध्ये त्यांचं पीक करपलं जात असताना पाण्याचा बचावात्मक वापर त्या ठिकाणी केलेला आहे का, हे दाखवून द्या. त्या ठिकाणी रुलिंग द्यावं लागलं, त्याच्याबद्दल काही मर्यादा घालाव्या लागल्या. इंटरनेटवर त्याच्या MWRRAच्या वेबसाईटवर त्या चर्चेतली सगळी आहे. सगळे टीम कारखान्याचे MD इकडे बसून असायचे बाहेर. अरे म्हणले ह्या जायकवाडीवर एवढे कारखानदार आहेत, तुम्ही काय झोपा घ्यायलात का? तुम्हाला कारखान्याचं राजकारण पोसायचं आहे, तिथं काय आमचाच कोणाचा ऊस जळायचा राहिलेला आहे अशातली काय गोष्ट नाही. पण सोपं आहे, मराठवाड्यामध्ये धर्माच्या देवाच्या नावावर राजकारण केलं तर मतं घेणं सोपं आहे, त्याच्याकरता पाणी मागायची भानगडच काय. आता पाटबंधारे मंत्री केलेले, आता त्याच्याच वंगळीनं मराठवाड्यानं पाणी प्यायची पाळी आली. राधाकृष्ण विखे पाटील आहे, मला त्यांच्या आजोबांबद्दल आदर आहे. धनंजयराव गाडगिळांच्या सोबत विठ्ठलराव विखेंनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची मुहूर्त मेढ रोवली, प्रवरानगरचा पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि सगळ्या महाराष्ट्राला सहकारी साखर कारखान्याची सहकार चळवळीची एक दिशा दिली. पण त्यांचे नातू काय त्यांचं धोरण चालवणार आहेत? त्यांच्या एका मतदारसंघामध्ये 26 TMC पाणी हे त्यांच्या इलाक्यामध्ये वापरलं जातं. मराठवाडा 7 TMC जायकवाडीचं मागतोय, 20 वर्ष झालं ते 7 TMC पाणी जायकवाडीचं कृष्णा खोऱ्यामधलं मराठवाड्याच्या वाट्याला मिळत नाही आणि 26 TMC पाणी एका मतदारसंघात खर्च करणारे हे तुम्हाला न्याय देतील हे शक्य आहे का दोस्ता? ते बसलेले आहेत त्यांच्या पाण्यावरती मांड ठेवण्याकरता.
त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या पाण्यावरची मक्तेदारी कायम करण्याकरता त्या ठिकाणी बसलेली आहे. त्याच्यामुळं पाण्याकरता बदलाकरता सर्वंकष लढा केल्याशिवाय हा पाण्याचा हक्क मिळणार नाही. बऱ्याचदा भाषा केली जाते, नगर जिल्ह्यामध्ये भाषा केली जाते, जायकवाडीत पाणी सोडाल तर रक्ताचे पाट वाहतील. मी आपल्या लोकांना म्हणतो, दोस्तांनो, हे जरी ते बोलत असतील तर याचा राग धरू नका, जरा ह्याच्याकडे डोळसपणानं बघा. ते रक्ता इतकं महत्त्व पाण्याला द्यायला तयार आहे. तुम्ही विचार करा, तुमच्या अंगामध्ये रक्ताच्या ऐवजी पाणी वाहतंय का? जरा ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. रक्ता इतकं पाण्याला महत्त्व जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं या मराठवाड्याच्या विकासाचा मार्ग हा खुला होऊ शकत नाही. समन्यायी पाणी वाटप हे मराठवाड्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मराठवाड्याच्या अन्यायाचा प्रश्न आहे. ह्या आपल्या संस्थेच्या व्यासपीठावरून आवर्जून मी सांगू इच्छितो, बाबासाहेब परांजपे या ठिकाणी आहेत, जनता विकास परिषदेमध्ये त्यांचे विचार आहेत. गोविंदभाई श्रॉफ या ठिकाणी त्यांचा संबंध वेळोवेळी आलेला आहे. गोविंदभाई श्रॉफ यांनी या मराठवाड्याच्या समान विकासाचा आग्रह त्या ठिकाणी धरलेला आहे. समन्यायी पाणी वाटपाची तरतूद त्याच्यामधून या ठिकाणी आहे. म्हणून दोन महत्त्वाच्या गोष्टी, टाटासारख्या कॉर्पोरेटच्या कब्जात असलेलं जे पाणी आहे ते पाण्याचा हक्क सोडवण्याकरता कॉर्पोरेट नियंत्रित जी भांडवलशाही आहे, जी क्रोनी कॅपिटलिझम ज्याला म्हटलं जातं, त्याच्या विरुद्ध जनतेचा मोठा उठाव झाल्याशिवाय तो हक्क आपल्याला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सत्ताधारी म्हणून जे बसलेले आहेत ते एवढे निर्लज्ज झालेले आहेत की ते कुठलाही विधिनिषेध न बाळगता स्वतःची मक्तेदारी कायम करण्याकरता त्या ठिकाणी बसलेले आहेत. की अनेक अशा प्रकारच्या गोष्टी, म्हणजे त्या सिद्धेश्वर प्रकल्प सगळा मोडीत निघालाय, कालवे सगळे उद्ध्वस्त झालेले, त्यातलं पाणी जे आहे ते आंध्र प्रदेशला गेलं तरी चालेल, पण ते कालवे दुरुस्त होता कामा. या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरती पैसे खर्च करायचे पण कालवरती पैसे खर्च करायचे नाही. हे जे प्राधान्यक्रम आहे हे प्राधान्यक्रम बदलण्याची गरज आहे. आणि आपल्याला नेमकं काय पाहिजे? आपल्याला महानगरांमधल्या कुतरतोड करणाऱ्या झोपडपट्ट्या असलेल्या महानगरांचा विकास करायचा आहे का स्वजलाम आणि सुफलाम झालेल्या स्वावलंबी गावखेड्यांचा विकास करायचा आहे? आपल्याला तमाम श्रमिक जनतेच्या हक्का जीवन फुलवण्यासाठी पाणी पाहिजे का बियर तयार करण्याकरता पाणी पाहिजे आणि त्यावरती आधारलेलं नशेबाज राजकारण चालवण्याकरता पाणी पाहिजे, याचा निर्णय घेण्याची वेळ आपल्यावरती येऊन ठेपलेली आहे. ज्या ज्या समाजाच्या कालखंडामध्ये पाण्याचा सामुदायिक शहाणपणानं वापर आणि विनियोग करायचं समाजाने विसरलं तेव्हा तेव्हा त्रास झालेला आहे. या देशाचा इतिहास सांगतो, सिंधू संस्कृतीचा नाश करण्याकरता अगोदर त्या ठिकाणी सिंधू संस्कृतीनं उभारल्या गेलेल्या जलस्थळांचा जलस्थानांचा नाश त्यांना आधी करावा लागलेला आहे आणि ते जलाचं शक्तिस्थान नष्ट झाल्यामुळं त्या ठिकाणी सिंधू संस्कृतीचा देखील नाश झालेला आहे. हे सत्य आपण लक्षात घेऊन डोळसपणानं पुढचा व्यवहार करायला लागणं हेच येत्या काळामधलं मराठवाड्याचं समाजकारण आणि राजकारण असलं पाहिजे, हा मी आग्रह धरतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. योगेश्वरी शिक्षण संस्था कर्मचारी गणेशोत्सव व्याख्यानमालेतील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सय्यद पाशू सर, व्याख्याते माननीय श्री राजन क्षीरसागर सर, योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, सर्व कर्मचारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी, सर्वांचे मनपूर्वक आभार. उद्या दिनांक 3 सप्टेंबर 2025 बुधवारी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वातंत्र्य चळवळ.